बदलापूर पालिकेच्या प्रभाग रचनेत मोठी फिक्सिंग झाल्याचा खळबळजनक आरोप भाजपा आमदार किसन कथोरे यांनी केला आहे. विशेष म्हणजे फिक्सिंग करण्यासाठी आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा देखील मोठा आरोप किसन कथोरे यांनी केला आहे. या प्रकरणी आपण प्रशासक मारुती गायकवाड यांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार केल्याची माहिती किसन कथोरे यांनी दिली आहे. याबाबत प्रभाग रचना आराखडा प्रसिद्ध झाल्यावर येत्या 18 ऑगस्टला पुरावे समोर येणार असल्याचा मोठा दावा किसन कथोरे यांनी केला आहे. प्रभाग रचनेची गोपनीय माहिती फुटलीच कशी, असा सवाल किसन कथोरे यांनी केला आहे. प्रशासकांच्या काळात पालिकेत मोठी लूट झाली, खोटी कामं दाखवून खोटी बिलं काढली, असा गंभीर आरोप भाजप आमदार किसन कथोरे यांनी प्रशासकांवर केला आहे. नगरपालिकेचा प्रशासक हा शासनाने जनतेचं काम करण्यासाठी नेमलेला प्रतिनिधी आहे. सध्या बॉडी नसल्यामुळे त्यांनी जनतेची मतं घेऊन नियमांचं पूर्ण पालन करून वॉर्ड रचना करायला हवी होती. यांनी वॉर्ड रचना करत असताना कुणालाही विश्वासात घेतलं नाही. प्रत्येक वार्डात काही लोकांसोबत फिक्सिंग केली आणि त्यातून वार्डाची रचना केली, असा आरोप आमदार किसन कथोरे यांनी केला. खरं तर नदी पास करून वॉर्डचे तुकडे करता येत नाहीत. हायवे असेल तर तो क्रॉस करून बाहेरच्या बाजूला जाता येत नाही. 3 वॉर्ड एका ठिकाणी पाडायचे आहेत. आता जे वाढलं आहे, लोकसंख्येचा विचार न करता कात्रपच्या भागात मध्येच वॉर्ड तयार केला आहे. खरं तर याची माहिती गोपनीय ठेवायला हवी होती, असं मत कथोरे यांनी मांडलं. सगळे एजंट ठेवले होते. प्रत्येकाच्या वॉर्डात मॅच फिक्सिंग करून प्रभाग रचना केली आहे. बदलापूरच्या जनतेला अंधारात ठेवून ही प्रभाग रचना केलेली आहे. म्हणून बदलापूरच्या जनतेच्या पैशाचा दुरुपयोग नगरपालिकेत सुरू आहे. मी राज्य सरकारकडे तक्रार केली आहे. त्यावर कारवाई झाल्याशिवाय राहणार नाही. कारवाई व्हावी ही माझी मागणी आहे, अशी भूमिका किसन कथोरे यांनी मांडली. प्रशासक लोकप्रतिनिधींना विश्वासात घेत नाहीत. स्वतःच्या मनमानीने ठराव केले जातात. त्या ठरावांची माहिती घेतली आहे. त्या ठरावांची चौकशीसाठी उच्चस्तरीय समिती नेमून योग्य कारवाई करावी, अशी देखील मागणी केली आहे, अशी देखील माहिती कथोरे यांनी दिली. एकूणच प्रशासक मारुती गायकवाड यांच्या दिखावेबाज कामगिरीचा बुरखा फाटणार की पुन्हा एकदा भाजपच्या लोकांना काही ठिकाणी ढिलाई करून मिटवामिटवी होणार, हे पाहणे महत्त्वाचे आहे. तुम्हाला काय वाटतं? आमदार किसन कथोरे चष्मा खाली करून प्रशासक मारुती गायकवाड यांना अडचणीत आणणार काय? जर अडचणीत आणले तर प्रशासक मारुती गायकवाड यांना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सुरक्षा कवच देतील काय? नाहीतर वसई विरार महापालिका आयुक्त अनिल पवार यांच्याप्रमाणे तुरुंगात जाणार? आपली भूमिका कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा.
80 वर्षांची परंपरा, भक्ती कलेचा आणि विश्वासाचा संगम. आंबवणे बंधू यांचे श्री गणेश चित्रकला मंदिर. इथे बनतायत शाडू मातीच्या, लाल मातीच्या सर्व प्रकारच्या मूर्ती. आता तुमच्या मनातल्या बाप्पासाठी बुकिंग सुरू. लगेच भेट द्या.